मी छगन विश्वनाथ भदाडे, राहणार लोहगाव, तालुका हिंगोली, जिल्हा हिंगोली. जम्बो हे औषध सर्वापेक्षा आयुर्वेदिक असून चांगलं आहे आणि आपल्या शेतीला म्हणजे मी माझ्या 5-6 सऱ्याला जम्बो सुटल्या गेलं नाही, त्याचा रिझल्ट मला बरोबर वाटला नाही. आणि हा जम्बो जिथं गेलेला आहे तिथं स्टंप आणि शेंगाची वाढ भरपूर झालेली आहे आणि त्याच्यापासून पुन्हा कोणती फुटवे आणि आळी ही नियंत्रणित झालेली आहे. मी या जम्बोचं म्हणजे एकदम चांगलं वाटलं मला. मी पहिल्यांदाच वापरलं यावर्षी, रिझल्ट मला हा एकदम चांगला वाटायला लागला. मी समाधानी आहे. मला म्हणजे एकदम दुसरे आपण रासायनिक खतं औषधे वापरण्यापेक्षा हे एकदम जम्बोचं हा की हे कंपल्सरी आपल्या शेतकऱ्यांनी दोनदा तरी तीनदा वापरायलाच पाहिजे. ते मी एकचदा वापरलं, मला रिझल्ट त्याचा चांगला वाटायला लागलेला आहे. मी यावर्षीच वापरलं आणि मी इथून पुढे दरवर्षी मी मागवणार हा, कारण काय याचा रिझल्ट चांगला आहे आणि आपण दुसरे एवढे जे औषध सोडतो त्याच्यापेक्षा हा रिझल्ट याचा चांगला वाटला. माझ्या 4-5 सऱ्याला सुटल्या गेलं नाही, त्याची क्वालिटी वेगळी दिसाली आणि यांना जे सुटलं याच्यात खूप तफावत दिसायला गेली. मला असं वाटतं की पुढे हे दुसरे आपले रासायनिक औषधी वापरण्यापेक्षा हे एकदम नंबर एकचं आहे.